विद्यार्थी फाळ्यावर मी काही अपूर्णांक लिहिलेले तर या अपूर्णांकाचा आपल्याला लहान मोठे ठरवायचे तर पहा सुरुवातीला काय करायचं अंशस्थानी शून्य शून्य द्यायचं पहा ओके आणि शेतस्थानच्या अंकाने अंशस्थानच्या अंकाला बाहेर द्यायचं नऊ एक नऊ दहा एक नव्वद बरोबर दहाचा भाग चोवीस पूर्ण भाग नाही द्यायचा अंश आलेले आहे दहा तीन पाच आठ सहा आता याच्यामध्ये कोण मोठ दिसत तुम्हाला दहा म्हणजे हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात लहान कोणता याच्यामध्ये मग जर आपल्याला याचा क्रम लावायचा म्हटला तर हा पहिला येईल म्हणजे नऊ अंश नऊ आता शून्य काढून टाकायचं का नऊ अंश नऊ सगळ्यात मोठा त्याच्यानंतर कोण येईल कोणता हा हा कोणता येईल आठ अंश सहा शून्य काढून टाकायचे नंतर सहा पाच त्याचा कोणता येईल तीन अंश नंतर कोणता येईल पाच सला हा काय चार अंश नंतर काय येईल तीन अंश अंश पाच अंश ओके आता हा झाला कोणता क्रम आला रे उत्तर द्या किंवा तुम्हाला लहान मोठीपणा आला किंवा याच्यावर उलटे केले तुम्हाला क्रम येईल ओके